नमस्कार मंडळी, rationcard धारकांसाठी मोठी खुशखबर आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात गुढीपाडवा आणि डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मंडळी, जाणून घेऊया की हा आनंदाचा शिधा कोणाला मिळणार आहे तो. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लाख शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. यासाठी येणाऱ्या 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मंडळी, जाणून घेऊया या आनंदाचा शिधा यामध्ये कोणत्या वस्तूंचा समावेश असणार आहे. या आनंदाच्या शिद्यामध्ये 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल मिळणार आहे. या सर्व पदार्थांचा संच प्रति शिधापत्रिका धारकास देण्यात येणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया या आनंदाचा शिधा महत्त्वाकांक्षी योजनेबद्दल आणि तिच्या इतिहासाबद्दल. यापूर्वी 2022मध्ये दिवाळी सणानिमित्त, 2023मध्ये गुढीपाडवा डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तसेच 2023मध्ये गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर खाद्यतेल असे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला एक संच 100 रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यात आला आहे. त्यानंतर 2023 दिवाळी सणानिमित्त पात्र शिधापत्रिका धारकांना 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो चणाडाळ, रवा, मैदा व पोहा हे 6 शिधा जिन्नस समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा या नावाने वितरित करण्यात आला आहे. तसेच यंदा श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त साखर, खाद्यतेल, चणाडाळ, रवा, मैदा आणि पोहे या 6 वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला होता. तर मंडळी, video कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.